नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून मोठी आशा आहे, मोठ्या अपेक्षा आहेत. मग या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून आतापर्यंत जे काय सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, मग आतापर्यंत अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून शेतकऱ्यांना काय मिळालं आहे? नमो शेतकरी असेल, पीक विमा असेल, कर्जमाफी असेल किंवा इत्यादी योजना असेल, काय काय शेतकऱ्यांच्या शेतीविषयक या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून आतापर्यंत घोषणा झालेल्या आहेत आणि भविष्यामध्ये येणाऱ्या पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणती घोषणा होऊ शकते याच्या संदर्भात संपूर्ण या पाच मिनिटाच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशनाचे सगळे मुद्दे तुम्हाला समजून येतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे राज्याच्या अर्थमंत्र्यांच्या माध्यमातून आणि एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत राज्याच्या अर्थसंकल्पाचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे पंधरा ते सतरा दिवसाच्या मध्यंतरात शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय घेतले जाणार आहेत. त्याच्यामध्ये पहिला निर्णय मोठा म्हणजे दहा तारखेला शंभर टक्के घेण्यात येणार आहे, ते म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ. तुम्हाला माहितच आहे की याच्याही अगोदर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार असं सांगण्यात आलं होतं, परंतु जे काही दहा दहा तारखेला दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्याच अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा उल्लेख केला जाणार आहे आणि तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्या अर्थसंकल्पामध्ये सादर होणार आहे. त्यामुळे एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सहा हजार ऐवजी आता नऊ हजार रुपये नमो शेतकरी अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक भेटणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि या अर्थसंकल्पाच्या नंतरच नमो शेतकरीचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपयाचा जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, ही पहिली गोष्ट आहे अर्थसंकल्पामधली. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे कर्जमाफी. आता मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सत्ताधारी आमदार असतील, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर बबनराव लोणीकर, विजय वडेट्टीवार हे भाजपचे आमदार, सत्ताधारी आमदार आहेत, यांच्या माध्यमातून कर्जमाफीसाठी सरकारला खडे बोल सुनावण्यात येत आहेत. याचबरोबर विरोधी पक्षाच्या आमदारांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफी संदर्भात शेत सरकारला घेरलेला आहे आणि सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की जर आमचं सरकार आलं तर शेतकऱ्यांची तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करणार. पुन्हा महायुतीचं सरकार भरघोस मताने निवडून आलेलं आहे, त्यामुळे तीन लाखांपर्यंत कर्जमाफी सरकार करेल अशी शेतकऱ्यांची आशा आहे आणि अपेक्षा आहे. त्यामुळे दहा मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी घेण्याचा निर्णय सरकार घेऊ शकते आणि अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून हा निर्णय होऊ शकतो. आणि आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर कर्जमाफी करणार असंही त्यांच्या फेसबुक हँडलच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे कर्जमाफीचा हे महत्त्वाचा मुद्दा या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधील आहे. याचबरोबर पुढचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे पीक विम्याचा. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वरून एक मोठं वादंग निर्माण अर्थसंकल्पामध्ये झालं, या अधिवेशनामध्ये झालं. आपण जर पाहिलं तर सत्ताधारी आमदार विजय स्वाती सॉरी आपण जर आपण जर पाहिलं तर सत्ताधारी आमदार विजय वडेट्टीवारांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याच्या माध्यमातून पीक विम्याच्या वरून सुद्धा सरकारला घेण्यात आलं. पीक विम्या संदर्भात त्यांच्याही माध्यमातून प्रश्न करण्यात आलं. परंतु आता जे काही खरीप हंगाम दोन हजार चोवीस ची पीक विमा योजना असेल किंवा ही सगळी पीक विमा योजना असेल, या पीक विमा योजनेला पर्याय म्हणून सरकार दुसरी योजना आणण्याच्या तयारीमध्ये असल्याचं सध्या बोललं जाते. तसंच जर आपण जर पाहिलं तर इतर राज्यामध्ये रयतू भरोसा योजनेच्या माध्यमातून शेजारच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना वार्षिक जे काही अनुदान आहे ते दिलं जातं आणि या, या पीक विमा योजना हमेशासाठी तिकडे बंद केलेली आहे. त्यामुळे तशाच पद्धतीने पीक विमा योजनेमध्ये मोठा घोटाळा होत आहे. त्यामुळे या योजनेला पर्याय म्हणून दुसरी योजना येते का हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. अर्थसंकल्पामध्ये या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातला मोठा अपडेट देण्यात येणार आहे आणि हा दोन हजार चोवीसचा पीक विमा राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. जसं की आपण जर पाहिलं राज्य सरकार हिस्सा राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान आता वितरित होण्याची शक्यता आहे या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून. पुढचा अपडेट खूप मित्रांनो महत्त्वाचा आहे, ते म्हणजे कापूस सोयाबीन अनुदान. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना निवडणुकीमध्ये वचन दिलं होतं की कमी भावामध्ये कापूस आणि सोयाबीन विकलेल्या शेतकऱ्यांना आम्ही इथून पुढे भावांतर योजना राबवणार, म्हणजे कापूस सोयाबीन अनुदान जसं की दोन हजार तेवीस मध्ये सरकारनं शेतकऱ्यांना दिलं तसंच यावर्षी सुद्धा देणार असं सरकारने घोषणा केली होती. परंतु त्या घोषणेची प्रत्यक्षामध्ये अंमलबजावणी होण्याकरिता अर्थसंकल्पामध्ये तरतूद करणं अत्यंत महत्त्वाचं आहे किंवा कॅबिनेट बैठक घेऊन मंत्रिमंडळाच्या माध्यमातून मंजुरी अत्यंत महत्त्वाची आहे. सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि सरकारने कापूस आणि सोयाबीनचे अनुदान मंजूर करावे ही एक मोठी ही एक ही ही एकच मोठी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आप यावर्षी सुद्धा कापूस आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणामध्ये कमी भावामध्ये, सोयाबीनमध्ये हजार दीड हजारची फरक भाव फरक आहे आणि कापसामध्ये सुद्धा हजार ते पाचशे रुपयाचा भाव फरक आहे. त्यामुळे कापूस आणि सोयाबीनचे अनुदान सरकारने मंजूर करावे आणि एकंदरीत असं जर झालं तर जवळपास ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनची नोंद आपल्या ई पीक पाणी ॲपच्या माध्यमातून सातबाऱ्यावर केली होती असे शेतकरी या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र होऊ शकतात. तर मित्रांनो, हे छोटंसं एक अपडेट होतं आणि शेतकऱ्यांसाठी ह्या सगळ्या ज्या काही योजना आहेत अर्थसंकल्पाच्या माध्यमातून कोणत्या योजना मार्गी लागू शकतात त्याच्यामध्ये कर्जमाफीचा विषय महत्त्वाचा आहे, याचबरोबर पीक विम्याचा सुद्धा विषय महत्त्वाचा आहे आणि कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा सुद्धा विषय महत्त्वाचा आहे. आता ह्या सगळ्या अपडेटबद्दल आता तुम्हाला काय वाटतं, सरकार याबद्दल निर्णय घेईल का? आणि जर सरकारचे संपूर्ण निर्णय जर याबद्दल सकारात्मक राहिले तर या संदर्भातले संपूर्ण योजनेचे डिटेल अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास आपली रजा घेतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. धन्यवाद.